नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आंघोळ केली, धुलिवंदन होता, पूर्ण कलर बिलर लावलेला पोरांनी. तर आता पार्टी आमची बिना पिणाऱ्यांची, एकही जण पिणारा नाही आहे. तर शेतावर जाऊन आपल्याला दालमुंडी चिकन वगैरे बनवायचं आहे. तर चला मित्रांनो, थोडाही टाइमपास न करता पहिले शेतावर जातो आणि तिथं जाऊन भेटतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, सगळी गँग आपली तिथं गेलेली आहे, तिथं जाऊन भेटूया आपण. तर दोन दोन चुली रेडी झाल्या ना आपल्या. एक डालमुंडीला, ती कशाला रे? चिकन 65ला. हे बघा, हे या मुंड्या आणल्या तीन. चिकन 65 मसाला लावून रेडी मॅरिनेशनला. आणि यो काहीतरी लपून ठेवले यांनी.
थंड कुठे ठेवले थंड?
काय त्या कालच्या त्या भेज्या ज्या असेल ते.
ते भेजे.
आणि आमच्या दोन कुक आहेत, महेश्वरी आणि काव्या. स्पेशल कुक आम्ही दुबईच्या मागवल्या. एवढी गँग. हे बघ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि मी एक दहावा. अजून कोण दोन बाहेर गेल्या ना, दोन जण बाहेर गेल्या थंड्याच्या बाटल्या आणायला. आम्ही थंडेवाली माणसं आहो, गरमवाली माणसं वेगळी आहेत.
आमचा काम दारू नाही प्याचा, खायचा तवरा खाव.
हा. फक्त थंड क क बोलला, परत बोल.
आमचा काम दारू नाही प्याचा.
हा.
जवरा खायचा तवरा खाव.
हा, फक्त थंडा प्याचा.
फुल.
थंडा थंडा नाही का प्याचा मा?
थंडा तर ज्या म्हणले ते बघ ते.
दाखव दाखव, बाटल्या दाखव.
त्या बाटल्या.
हे बघ, हे बघ, हे बघ, 2-2 लिटरच्या बाटल्या नुसत्या थंड्याच्या. अजून तीन आणायला दिल्या, ही एक एक खतम झाली. आणि यो जो कचरा दिसतो ना नंतर बाटल्या फेकलेल्या, यो नंतर आम्ही उचलून न्यावा काय. नंतर तुम्ही बोलाल जंगलान कचरा करतो. आम्ही जंगलान कचरा बिचरा नाही करीत. बघ, आम्ही जंगलान मस्त सगळ्या इकडं पूर्ण जंगल. हे बघ, कालच्या टेट्या घेतल्या दोन. यांना शिजून नाही खायच्या, या भुजूनच मस्त लागतात. किती हिस्से? हा, दोन कालच्या टेट्या आणि 12 हिस्से आहेत मित्रांनो. बघा आता तुम्ही.
12 नाही, 14.
नाही, एक बुवा, यो आमचा स्पेशल कुक. तो बुवा मालकरी आहे, फक्त तो बनवील, तो बघत, तो खत नाही. आणि आमचा शनियाना यो स्पेशल भुजासाठी बाहेरच्या मागवली आम्ही याला, कालच्या टेट्या भुजासाठी फक्त.
विनायक मालीचा माणूस होतो.
हा.
त्याला.
दुबईचा कुक आणले, फक्त तो खाणार नाही. आणि यो आमचा स्पेशल कुक, तो तर खतच नाही. 65चा काम रेडी झालं आपला, टेन्शन नाही. टाक, फुल तेल टाक.
स्टाईल बघ, स्टाईल बघ ते.
भाई, मास्टर शेफ सांग शैल्या.
दुबईचे मागवले.
नाही, यो यो इथून आले, यो अमेरिकेच्या मागवले. तो असा आहे, तो तो डॉली चायवाला ना कशी जिब लावतो तशी जिब घाल ना.
अरे, शिजणारा मटण चिकन खाणार नाहीये.
भाई, डॉली चायवाला असा बघ कसा, बघ कसा कसा. भाई, अमेरिकेच्या मास्टर शेफ मागवले. बस दिला त्याला जे. तेल रेडी, तेल रेडी, तेल तापले. तो या खालती ठेव ना, तो पत्रावली खाली ठेव ना, पत्रावली खाली ठेव, पत्रावली.
बघा, आपला काम चालू मस्त की इथे. जास्त नको.
Chicken 65, chicken 65.
पूर्ण घट्ट होते.
जास्त नको टाकू ते.
राहू दे.
थोडं टाक. कढाई आपली इथं बारकी आहे.
तो लिवला खाना आपला.
एसके एसके बाहेर बाहेर नको करू. रमते
नाही बाहेर नाही, अरे तू थांब, मी बरोबर करतो.
अर्धा टाइम लागते तुला त्याच्यात.
एक साईडला चिकन 65 आणि एक साईडला दालमुंडी. चिकन 65, दालमुंडी.
तांबाटा काप ना, तांबाटा कापा ना, तांबाटे कापा ना.
मस्त एकदम खुशबू येते, एकदम मस्त. कांदा मस्त फ्राय झाले.
नाही, तू त्या साईडच्या होता, मी आगलो होता त्या साईडच्या घातला होता.
इथं गण्या कुक, आता कुक चेंज झाले. गणेश कुक, गणेश कुक. आणि एक दुर्गेश कडू, हॉटेल मॅनेजमेंट केले पण काही सक्सेस झालाच नाही, म्हणून आता इकडे टमाटे कापायला आले.
हे ते अक्का लसूण लावून
विदाऊट मॅनेजमेंटचा प्रतिनिधी होतो.
चोकला ते नाही, ते चोकला नाही, अक्का टाकत.
माया अद्रक लसूण टाकून दे ना याच्यात बरोबर.
हा सोरा.
फायनली मुंड्या.
भारी भारी.
फायनली मुंड्या टकलेन.
मस्त मस्त.
हा ना, गरम आहे तवरा, गरम कुठे जाणार देते.
बनवले कोणी? बनवले कोणी?
जी बोलते यार, तसा यादा या टाकले बघ.
राहून दे.
हे तेल टाक चल.
मस्तपैकी दालमुंडी.
नाही लागणार.
पहिला लॉट देणार डबका कसा दिले खाला का परफेक्ट का? Perfect perfect perfect. इथं मुंड्या बी परफेक्ट. <laughs> यो बाहेरचा मास्टर शेफ आहे.
लावा काका.
मस्त मस्त. माया मी कोल ना ढाकण दे डायरेक्ट 5 मिनिटं.
झाकण द्यायला लागले, पाणी दे रे.
5 मिनिटं ढाकण दे.
ये येणार इकडे.
आता झाकून ठेवले मस्तपैकी, त्याच्यात पाणी टाका आता 5 मिनिटं. मुंड्यांना स्वतःचा पाणी सुटेल मस्त.
ग्रुपची पोरा राज शेट आहे.
दिला रे.
चांगले बिसलेरी आणले आहे.
डायरेक्ट बिसलेरीमध्ये जेवण बनवतात, साधी नाही. हा, बस झाला जे. 5 मिनिटं आता पाणी सुटू दे, मग तोच पाणी त्याच्यानं टाकू आपण, मग मसाला वगैरे टाकून जाऊ.
चल, एसके, उतरू तुझा.
इथं दुसरा लॉट फ्राय करायचा आता. बऱ्यापैकी पाणी सुटलेला मस्त मुंडीला. आता तो वरचा पण पाणी टाकला. कसला थाल्यांचा. आता मसाला घे ना.
गण्या, गण्या.
ए, लाल मसाला आण ना कुठं.
आलं, चला, आलं.
यस के, आता घाटलो नको, घाटलो नको, वरती घालते नको करू, राहू दे. ए, लाल मसाला आण ना चैतन्य आणि हळद आण.
नको ते वरती गेल्यावर ते या पालटी करा.
दुर्ग्या.
लावा ना रे.
दुर्ग्या.
लावा.
पहिले हळद टाक थोडीशी. किती आहे? बस झाली जे तवशी. बस बस माया बस, नको नको नको.
ज्याच्या पहिले तो घाटल.
तो घाटल. तुझे ना याला तर घाटा मार.
याचं काय आपलं मटन मसाल्याचं आहे.
हळद टाकली ना आता.
पेटली का? पेटली, पेटली.
ए, लाल मसाला घे आता थोडा. मस्त कलर आला बघ हळदीन.
दाल कुठं ठेवली?
दाल फुकट ठेवली ना. हे घे ना, लाल मसाला टाक ना.
थांब, हे दे.
थांब पहिले थांब, यो मसाला टाकू दे, थांब, यो मसाला टाकू दे.
टाकून दे, टाकून.
दोन्ही टाक, चल दोन्ही टाक. मटन मसाला, मटन मसाला, मटन मसाला.
हो, येतं सांग.
मटन मसाला. आता लाल मसाला घ्या.
अक्का मसाला नाही टाकलं?
टाकले ना.
टाकले का?
फोडणीला टाकलं ना सुरुवातीला.
बघू रे, शिजले का? हे रस्सा ठेवा, रस्सा.
आपला आगरी मसाला घरचा, घरचा आगरी मसाला.
यो ना, असंच कच्चा घे बस.
थोडा टाक माया अजून. बस झाला, बस झाला, बस झाला. लाल मसाला. आता माया 5 मिनिटं परत ढाकण दे, मग पाणी टाका ग. 5 मिनिटं ढाकण दे आता.
तिथल्या मोठ्या बांबू दे. साखर दे. थांब, मच्छी बाजू.
ती तिकडे ते.
मस्त मस्तपैकी आग लाव. यांची काही आग नाही लागे.
दुरांताले घेतले 60.
65, धूर धूर 65 हो, धूर 65.
अरे ये
अरे पत्रावलीत घालो ना अशी, पेटेल ना ती आग.
पत्रावली नाही एक.
टाक टाक.
एक अजून हे घेतलं असतं ना.
हा, टाकू ना थोडा पाणी आणि मग ढाकण द्या ना.
साईडच्या मग साईडच्या.
बस झाला, बस झाला, बस झाला, बस बस.
त्याच्यावरती टाक, थांब.
बस, तर आता थाल्यान टाक.
खाला जाऊ.
टाक सगळा आता, तो सगळा टाक.
90-80% डाळ म्हणजे शिजल्यावर ना.
तुला समजतं की 80%?
चला, आता परत झाकण दिला, त्याच्यात पाणी टाकला. आता 5-10 मिनिटात काढू आणि मग डाळ टाकू त्याच्यात. तोपर्यंत SK cook आमचा चिकन 65 बनवतो, धूर चिकन 65.
दूर नाही.
या तुम्ही पण खायला.
हा.
बघा कशी टेस्ट आमची.
हा.
आगरी समाजाची.
हा.
आगरी पोऱ्या.
हा.
बघा तो बघ, तो बघा, दाखवा रे त्याला.
कोण?
तो बघा निखिलला.
निखिल. आता मस्त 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 उकळ आले आता.
ते का घे ना.
एक नंबर खुशबू आले. आता ही आमची महेश्वरी मोठा होऊन तिला मास्टर शेफ बनायचा, म्हणून ती आता दालमुंडी बघून घेते कशी बनवायची, नाही का माया? आणि काव्या, हिला टेन्शन नाही, ही ऑलरेडी मास्टर शेफच आहे, सध्या समोसा खाते. चल आता डाल घे, डाल घे, टाक रे निखिल, डाल टाक ना, टाक सगळी टाक. आता डाल, आगऱ्यांचा स्पेशल जेवण दालमुंडी, दालमुंडी, दालमुंडी. खतम. अर्धी होती, अर्धा तांब्या मच्छा नेली.
पलटी कर.
हो ना, सगळा पण.
बेच दिया.
लागली ना.
लागल ना मग.
एसके, पाणी कुठे ठेवलं रे?
नाही तर लागल ना.
आता पाणी घे आणि मग ढाकण नको दे, आता उकलून दे असाच.
साधा आहे.
अरे तांडा टाकलाय नी.
साधा आहे.
चला आता खतम.
टाकू का अजून? नको.
नाही, बस बस, आता उकलून दे.
तुम्हाला रस्सा लागेल तर.
भात नाही तवरा काही.
भात नाही, अर्धा किलो.
तवरा भात नाही माया भाकरी.
नाही लागत.
थोडा जास्त आपल्याला रसा पाहिजे, कारण पोरा जास्ती आहेत. बस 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 बस. चला, आता सगळा सामान टाकून आपला रेडी झालेला. आता एक 15 मिनिटांत होईल ना माया रेडी? 15-20 मिनिटांत, 15-20 मिनिटांत दालमुंडी रेडी होईल आपली. इथं चिकन 65 जसं लॉट बनतान तसं ताटान दिसतच नाही, कुठं जातान का माहिती.
ते पोटान जातात.
खतम होत आलं, पण काही एक टेस्ट करायला बी नाही भेटला. चला, आता 15 मिनिटांत रेडी झाल्यावर तुम्हाला भेटता मित्रांनो.
हे टंकी आहे.
जेवण बनवता बनवता एन्जॉय.
बघू रे बघू. या जवळ आहेत ना तो बोंड्या फोनवर. उरो उरो बोंड्याच्या उरो बोंड्याच्या उरो. फायनली सगळा रेडी झालेला. नयानी पहिला नंबर लावले जेवायला. नाही कसं आले? मस्त झाले. तर बा ही दालमुंडी, तो भात, तो चिकन तर खतमच झाले. लगेच आता भाकरी बिकरी आणल्यान, सगळी जेवायला बसताव आणि यो व्हिडिओ इथंच संपवताव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.